डी स्वामी यांच्या आदेशावरून शहरात विशेष मोहीम राबवण्यात आली आणि या मोहिमेत गाडी चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला जवाहर कॉलनी पोलिसांच्या गस्ती दरम्यान दोन संशयित युवक विना क्रमांकाची स्कूटी घेऊन जात असल्याची माहिती मिळाली पोलिसांनी पाठलाग करून दोघांना ताब्यात घेतलं चौकशीत त्यांची नावं समर्थ काळे आणि पवन चौधरी अशी समोर आली समर्थ काळे हा रेकॉर्डवरील गाडी चोर असल्याचंही उघड झालं पुढील तपासात या दोघांचा तिसरा साथीदार सोहेल बी हा चोरीच्या गाड्यांचे बनावट कागद तयार करून विकत असल्याचं निष्पन्न झालं या तिघांकडून एकूण चौदा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या मुद्देमालाची किंमत सुमारे आठ लाख पंचवीस हजार रुपये इतकी आहे जप्त गाड्यांमध्ये सिटी चौक सिडको वेदांत नगर वाळूज आदी पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी गेलेल्या वाहनांचा समावेश आहे या कारवाईत पी आय सचिन कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली जवाहर कॉलनी पोलीस पथकाने यशस्वी ऑपरेशन केलं जप्त केलेल्या अनेक गाड्या त्यांच्या मालकांना परत देण्यात आल्या असून नागरिकांनी पोलिसांचे आभार मानलेत छत्रपती संभाजीनगर मध्ये मोटरसायकल चोरीच प्रमाण वाढलं असं यावरून पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री स्वामी सरांनी दिलेल्या निर्देशानुसार एक पथक स्थापन केलेलं होतं त्या पथकाने मोटरसायकल चोरी बाबत शोध सुरू केला आणि त्यांना गुप्त बातमीदाराद्वारे एक बातमी मिळाली या पथकाचे जे मे जवाहरनगर जे पी आहेत सचिन कुंभार आणि आनी त्यानंतर अनिल भाले पोलीस हवालदार पोलीस अंमलदार मारुती गोरे प्रवीण कापरे संदीप बिलारी हे जेव्हा फिरत होते आणि गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली त्याच्यावर त्यांना या ह्याच्यात दोन संशयित एक विना नंबरची स्कूटी मोपेडवर जात असताना मिळून आली आणि त्याला थांबवण्याचा था इशारा केला पण तो न थांबता पळ दिला म्हणून त्यांना संशय आला आणि त्यांना पाठलाग करून त्याला पकडला असता त्याच्यात त्याचं नाव विचारलं तेव्हा त्यांनी समर्थ काळे समर्थ विनोद काळे आणि दुसरा पवन चौधरी असे सांगितले तर त्यात पुढस हे मंडळी डीबीची काम करत असल्यामुळे हा जो समर्थ काळ आहे हा मोटरसायकल चोरीचा रेकॉर्डवरचा आरोपी त्यामुळे त्यांचा संशय आला आणि त्यांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आणि त्या चौकशीनंतर त्यांच्याकडून आणखीन एक आरोपीची माहिती मिळाली सोहेल सकेत बेक असे तीन आरोपी ची ती टोळी आहे या टोळीनं मोटरसायकल चोरी आपल्या छत्रपती संभाजीनगर भागात केलेल्या आहेत अद्यापर्यंत आपण एकूण चौदा मोटरसायकल त्या टोळीकडून जप्त केलेल्या आहेत चौदा गुन्हे आपण उघडकीस आणलेले आहेत यामध्ये आमचे जवाहर नगरचं आहे क्रांती चौक आहे सिटी चौक पोलिस आहे सिडको पोलिस स्टेशन आहे उस्मानपुरा पोलिस आहे वेदांत नगर आहे जिन्सी पोलिस स्टेशन आहे एमआयडीसी वाळूज आहे बेगमपुरा आहे छावणी पोलिस स्टेशन आहे अशा या सर्व भागातून चौदा मोटरसायकली एकूण आठ लाख वर आठ लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल या चोरांकडून जप्त केलेला आहे ज्या ज्या लोकांच्या मोटरसायकली चोरीला गेलेल्या आहेत ते आलेले होते त्यांनी आम्हाला कृतज्ञता व्यक्त केली खरोखरच एखादी जी वस्तू मेहनतीची वस्तू परत त्यांना दिसली परत मिळताना त्यांचा आनंद पाहू आम्हाला स्फुरण आलेला आहे खूप आणखीन यांच्याकडून काय काय अजून निघायची शक्यता आहे आम्ही पाहत आहे अजून यांच्याकडून काही दोरे मिळू शकतात आणखीन दुसऱ्या टोळीचे मिळू शकतात याच्यातला हा सोहेल शकेत बेग आहे हा चोराई करतो आणि विक्रीसाठी कागदपत्र पण बनवतो त्यात कुठे आर ची मदत घेतो काय करतो का कोणत्या त्रुट्याचा त्याचा पण आम्ही तपास करीत आहोत ही सर्व श्रेय सचिन कुंभार आणि त्यांची टीम गोरे बिलारे आ, भाले कापरे आणि संदीप बिल्लारे यांचे सर्वांचा आहे मी त्यांचं अभिनंदन करतो माननीय पोलीस आयुक्त मिश्रा सर आणि माननीय पोलीस उपायुक्त झोन झोन टू श्री स्वामी सर यांच्या मार्गदर्शनामुळे यांच्या मार्गामुळे मार्गा कामगिरी झालेली आहे धन्यवाद थँक्यू